दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मिरज वार्ता मराठी न्यूज व साप्ताहिक मिरज वार्ताकडून तमाम वाचक वर्ग, जाहिरातदार, वर्गणीदार, हितचिंतक यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच ही दीपावली सर्वांना सुखसमृद्धी, आनंदी आणि भरभराटीची जावो. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक सातमधून पोपट कांबळे इच्छुक उमेदवार, कामाच्या जोरावर निवडणूक लढवणार. नागरिकांचे अनेक प्रश्न मार्गी लावलेत. कालकथित विवेकरावजी कांबळे यांचे धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सातमधून Republican Party of India Athawale पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष व आणि माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपट कांबळे हे इच्छुक उमेदवार आहेत. पोपट कांबळे हे प्रभाग सातमधून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. पोपट कांबळे यांनी आंबेडकर चळवळीतून आणि Republican Party of India Athawale पक्षातून गेले तीस वर्ष ते काम करत आहेत. जनसामान्य माणसाला न्याय देण्याचे काम त्यांनी वेळोवेळी केले आहे. तर कालकथित विवेकरावजी कांबळे यांचे ते अत्यंत निकटवर्ती आणि धडाडीचे कार्यकर्ते आहेत. तसेच अनेक समस्याबाबत वेळोवेळी आंदोलन, विविध उपोषण करून नागरिकांना त्यांचे हक्क मिळवून दिलेत. त्यामुळे पोपट कांबळे हे प्रभाग क्रमांक सातमधून इच्छुक असून त्यांनी ही निवडणूक कामाच्या जोरावर आणि नागरिकांच्या विश्वासावर लढवण्याचे ठरवले आहे. त्यामुळे प्रभाग सातमध्ये अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.